Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
जय बसवेश्वर, जय शिवराय, जय भीम. मी कावेरी विभूते. मला निलंग्यामधून फोन आला होता की काही वेडर समाजाच्या लोकांनी लिंगायत बांधवांना मारहाण केली आहे आणि ते सरकारी हॉस्पिटलमध्ये आहे, तुम्ही त्यांची तिथं जाऊन चौकशी करा, कारण पोलीस प्रशासनानं काही चौकशी केली नाही आणि तक्रारीची नोंद पण करून घेतलेली नाही. त्याच्यानंतर मी शिर्शी विभागातील पी एस आय या अधिकाऱ्याला फोन केला आणि त्यांना चौकशी केली प्र- या प्रकरणाची. तर त्यांनी त्यावेळेस काही प्रकार अ, अ, काही तक्रार नोंदवली नव्हती, परंतु फोन केल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी सरकारी हॉस्पिटलमध्ये आल्याच्या नंतर अ, रुग्णांचं स्टेटमेंट घेऊन गेले, परंतु ज्या लोकांनी त्यांना मारहाण केली आहे ते लोक अजून पण बाहेर आहेत किंवा अ, त्यांना जा- अजूनही अटक झालेली नाही किंवा त्यांना अजूनही सजा झालेली नाही. पेशंट मात्र हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत. एका पेशंटचं ऑपरेशन झालं आहे, एका पेशंटचं ऑपरेशन बाकी आहे, परंतु शिर्शी विभागातील पोलीस प्रशासन मात्र मूग गिळून का गप्प आहे? इतका लिंगायत अ, स- बांधवांवर बांधव जे आहेत निलंगे विभागामध्ये तिथं खूप अ, अन्याय आणि अत्याचार होत आहे, पण पोलीस मात्र खुल्या डोळ्यांनी तमाशा बघू पाहायची ते. तसं माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे, जे हॉस्पिटलमध्ये रुग्ण आहेत त्यांना पोलीस प्रोटेक्शनची गरज आहे, कारण त्यांच्या जीवाचा धोका अजूनही टळलेला नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, निलंग्या विभागात जे काही लिंगायत वाणीचे वाणी बांधव आहेत त्यांना पण पोलीस प्रोटेक्शनची गरज आहे. तेव्हा माझी प्रो शिर्शी विभागातील पी एस आय अधिकारी आहेत त्यांना विनंती आहे की निलंग्या विभागातील लिंगायत बांधवांना लवकरात लवकर तात्काळ पोलीस प्रोटेक्शन द्यावं, हॉस्पिटलमध्ये जे रुग्ण आहेत त्यांना पोलीस प्रोटेक्शन द्यावं आणि ज्या लोकांनी नराधमांनी यांना मारहाण केली आहे ते अजून बाहेर फिरत आहेत त्यांना तात्काळ अटक करणे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.